नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड महिना सुरू आहे आणि जसं आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो, या आखाड महिन्यामध्ये तुम्हाला पुण्यातील वेगवेगळ्या नॉनव्हेज हॉटेलमध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत, ज्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या टेस्टचं मटण आणि चिकन अवेलेबल आहे. आता आपण आलेलो आहोत वाकडमध्ये आणि या ठिकाणी आपण माझ मागं बघत आहात हाॅटेल राजपूताना या ठिकाणी आलेलो आहोत आणि यांचं नॉनव्हेज अतिशय चांगलं आहे, वेगळ्या पद्धतीचं आहे. चालतं जाऊयात यांचं मटण आणि चिकन ट्राय करायला. हाॅटेल राजपूताना वाकड. मित्रांनो, या राजपूताना हॉटेलचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी दाल बाटी चुरमा थाली, त्याचप्रमाणे lalmass मटन थाली, lalmass मटन आणि मेवाडी मटन असे वेगळ्या फ्लेवरचं जेवण आपल्याला ट्राय करायला मिळणार आहे. मित्रांनो, चला जाऊयात आता हॉटेल राजपूतानामध्ये. त्यांचे वेगळे डिश जे आहेत, वेगळे पदार्थ आहेत जे टेस्ट करायला आपण चाललेले आहोत. राजपूताना हॉटेलमध्ये बेसिकली rajesthanifood आपल्याला नॉनव्हेज, राजस्थानी नॉनव्हेज आपल्याला टेस्ट करायला मिळणार आहे.
हाँ, राजस्थानी नॉनवेज जो इंडिया में पहली बार बाहर आया है।
मित्रांनो, हे आहे राजपूताना हॉटेलची खालची खाली बसायची सिटिंग अरेंजमेंट. अतिशय मस्त असं डेकोर केलेलं आहे. राजस्थानी कल्चर जे आहे हे आपल्याला या ठिकाणी पेंटिंगमध्ये दिसतोय. फर्निचर, सिटिंग अरेंजमेंट अतिशय छान केलेली आहे. पहिल्या मजल्यावर सुद्धा यांची बैठक व्यवस्था आहे.
चला जाऊयात आता आपण पहिल्या मजल्यावर, यांची सिटिंग अरेंजमेंट वरची कशी आहे ती बघूयात. चला, आपण आलेलो आहोत आता पहिल्या मजल्यावर आणि वरती आल्यानंतर आपल्याला मुळात राजस्थानी टच काय आहे, राजस्थानी जायका कसा आहे हा आपल्याला बघायला मिळतोय. राजस्थानी त्यांचं कल्चर या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे.
हां, या माझं नाव अदिती आहे. अ, मी महाराजा dalbhatti थाली मागवली आहे. ही टेस्टला खूप छान आहे. यामध्ये बाटी, दाल, चुरमा, राईस, विविध प्रकारच्या चटणीज पण दिल्या आहेत आणि सोबत ताक. टेस्ट छान आहेत.
माझं नाव नुपूर आहे. मी राजपुतानामधली ही राजस्थानी थाळी, नॉनव्हेज थाळी घेतलेली आहे. यात सगळ्याच डिशेस फारच अप्रतिम आहेत आणि मी इकडे रेग्युलर कस्टमर असल्यामुळे मला ही चव फारच आवडलेली आहे.
मित्रांनो, आपल्याबरोबर या ठिकाणी हॉटेल राजपुतानाचे ओनर महिपाल सर आहेत. महिपाल जी नमस्ते.
नमस्ते, खमा गणी हुकुम, जय माता जी.
अपना ये जो होटल है राजपूताना, ये कहाँ पे है? एड्रेस क्या है इसका?
ये Wakad में Pink City road में है, गोल्ड जिम के नीचे, और ये Wakad का मेन एरिया है, वहाँ पे है अपना।
ओके, वहाँ पे. और हमारे होटल का टाइमिंग क्या है?
टाइमिंग रहता है सर सुबह बारह बजे से लेके शाम को साढ़े तीन बजे तक, और शाम को सात बजे से लेके रात को ग्यारह बजे तक।
अच्छा, ओके. और हमारे यहाँ कौन सा फूड आप सर्व करते हो, क्या स्पेशलिटीज क्या है?
सर ये नॉनवेज रेस्टोरेंट है, राजस्थानी फूड है, और राजस्थान की जो स्पेशल डिशेज है वो यहाँ पे मैं लेके आया हूँ पुणे में, पहली बार यहाँ पे पुणे में है।
ओके, क्या क्या मिलेगा उसमें?
lalmass है, जंगली है, जयपुरी है, मेवाड़ी है, ये सारी डिशेज हैं यहाँ पे।
नॉनवेज तो है, लेकिन अगर कोई वेज आता है तो उसे क्या है?
वेज में सर यहाँ पे दाल बाटी सबसे ज़्यादा चलता है, महाराजा दाल बाटी करके हमने रखा है, जो खूब पसंद करते हैं लोग।
यानी वेज वाले को कोई दिक्कत नहीं, एक आधा आ गया बंदा तो उसे वो मिल जाता है.
हाँ, मिल मिल जा मिल जाता है वो।
ओके, और मसाले जो है वो प्रॉपर राजस्थानी है?
प्रॉपर राजस्थान से लेके आए हैं सारे मसाले जो भी इसमें यूज़ करते हैं वो राजस्थान से सर।
ओके, अगर आपके यहाँ कोई एक डिश नॉनवेज में अगर हमें टेस्ट करनी है किसी को, आप कौन सी रिकमेंड करेंगे?
सर यहाँ पे सबसे ज़्यादा अगर कोई चलता है, lalmass है, जयपुरी है, मेवाड़ी है, ये लोग पसंद हाँ पसंद करते हैं।
अच्छा सर, अ, थाली है या आला कार्ट है?
थाली और आला कार्ट दोनों है सर, दोनों दोनों दोनों.
दोनों भी है इसमें. मित्रांनो, त्यामुळे इथं आल्यानंतर तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे, थाळी सिस्टीमसुद्धा आहे आणि आलाकार्टमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. त्यामुळं आता आपण ह्या भागात असाल, Wakad परिसरामध्ये जर असाल तर राजस्थानी फूड टेस्ट करण्याची जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या हॉटेल राजपुतानाला नक्की भेट द्या. धन्यवाद.
हमारा
मित्रांनो, हे आहे राजपुताना हॉटेलची मेनू कार्ड, यामध्ये आपल्याला स्पेशल राजस्थानी फ्लेवर मिळणार आहे. त्याचप्रमाणे सूप, शोरबा, त्याचप्रमाणे रोटी आहे, सलाड आहेत, नॉनव्हेजमध्ये चिकन, मटन, फोटोशूट भी करेंगे.
हॅलो, मी केतन कवडी आहे आणि आज आम्ही <clears throat> महाराजा dalbhatti ही थाली मागवलेली आहे. याच्या आधीसुद्धा dalbhatti खाल्लेली आहे, पण या थालीचं एक विशेष वाटलं की या यांनी दोन चटण्या याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि या दोन चटण्यांमुळं थोडी एक वेगळी चव आलेली आहे dalbhatti आणि आम्ही एन्जॉय करतोय थाली.
कांदा.
शूटिंग चालू आहे, थांब ना जरा.
हॅलो, मी सिद्धता. आम्ही आज महाराजा dalbhatti थाली मागवली आहे. टेस्ट खूप छान आहे. माझी मुलगी पण एन्जॉय करते आहे.
मित्रांनो, राजपुताना चिकन थाळी जी आहे ही आता आपण तयार करतोय. यामध्ये सर्वात सुरुवातीला कांदा लिंबू आहे,
चिकन शोरबा,
चिकन शोरबा आहे,
कीमा,
कीमा,
चिकन खिमा, चिकन रस्सा, जंगली चिकन,
जयपुरी चिकन,
जयपुरी चिकन, जोधपुरी चिकन, त्याबरोबर राईस आणि फुलके. अशा पद्धतीची ही थाळी जी आहे ही तयार झालेली आहे. जयपुरी चिकन थाळी जी आहे ही आपली आलेली आहे. या चिकन थाळीमध्ये कांदा लिंबू आहे, चिकन रस्सा, सिगल चुरबा, Jaipuri chicken, Jodhpuri chicken, rice आणि फुलका अशा पद्धतीची ही थाळी आहे.
रसा, चिकन शोरबा, Jaipuri chicken, Jodhpuri chicken,
जंगली मटन थाळी, जंगली मटन थाळीमध्ये मटन शोरबा, मटन रस्सा, मटन जंगली मटन, जोधपुरी मटन, राईस आणि फुलके.
मटन रसा, शोरबा, रसा, जंग जंगली मटन और जोधपुरी मटन,
या याच्याबरोबर तुम्हाला भाकरीसुद्धा आहे अवेलेबल. आणि इथली स्पेशल राजस्थानी दाल बाटी जी प्रसिद्ध थाळी आहे, म महाराजा दाल बाटी थाळी व्हेजमध्ये या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यामध्ये बाटी आहेत, चुरमा आहे, गट्टे की सब्जी, घी, कांदा लसूण, लसूण चटणी,
चूरमा, गट्टा घी, लहसुन की चटनी,
अचार मिर्ची,
मिर्च मिर्च
मिरची अचार, दाल आणि आपल्याबरोबर या ठीक छाज आहे. अशा पद्धतीने पापड ही व्हेजमध्ये आपल्याला या ठिकाणी अवेलेबल असलेली थाळी आहे. चिकन रजवाडी जे आलाकार्टमध्ये आहे, चिकनमध्ये सुद्धा आहे आणि मटनमध्ये सुद्धा चिकन रजवाडी आणि मटन रजवाडी यांच्याकडे अवेलेबल आहे. राजस्थानची प्रसिद्ध आणि तिथली फेमस अशी ही lalmass आलाकार्टमध्ये आहे, जे आपण एन्जॉय करू शकतो.
मसाला.
आणि हा आहे मसाला खिचा. गोटी सोडा जो आहे, हा गोटी सोडा अवेलेबल आहे, जो जिरा फ्लेवर आहे. हा आहे जिरा फ्लेवर, ऑरेंज फ्लेवर आणि लेमन फ्लेवर, या तीन फ्लेवरमध्ये यांच्याकडे गोटी सोडा अवेलेबल आहे. मित्रांनो, राजपूताना हॉटेलच्या स्पेशल डिशेस ज्या आहेत त्या सगळ्या इथं आलेल्या आहेत. ही आहे जंगली मटन मसाला खिचा, dalbhatti स्पेशल महाराजा dalbhatti,
जंगली थाली, महाराजा महाराजा रजवाड़ी चिकन, लाल मांस मटन,
रजवाडी चिकन, lalmass मटन,
ये हो गया जयपुर मटन,
जयपुरी मटन थाली,
स्पेशल राजपूताना चिकन थाली,
स्पेशल राजपूताना चिकन थाळी, ह्या सर्व यांच्या आलेल्या आहेत. आणि आता यांचा आपण फ्लेवर चेक करणार आहोत, कारण की ऑथेंटिक राजस्थानी मसाल्यामध्ये तयार केलं गेलेलं यांचं फूड आहे आणि राजस्थानी फ्लेवर आहे, ते आपण सगळं ट्राय करूयात. कशा कशा पद्धतीने त्याची टेस्ट आहे बघूयात. आणि तुम्हाला सांगतो, जर तुम्ही Wakad परिसरामध्ये आजूबाजूला असाल, जवळपास कुठेही असाल आणि तुम्हाला rajesthanifood टेस्ट करायचं असेल तर या ठिकाणी नक्की भेट द्या. दुपारी बारा ते तीन आणि संध्याकाळी सात ते अकरा हे हॉटेल उघडं असतं, नक्की भेट द्या. आणि हो, स्विगी झोमॅटोवर सुद्धा आहेत, त्यामुळे तुम्ही पार्सल ऑर्डर सुद्धा करू शकता. तर यांची व्हेजमधली दाल बाटी जो आहे ती आपण ट्राय करणार आहोत. आणि ही आहे यांची बाटी, जी राजस्थानी एक खूप चांगलं असं वेगळं फूड आहे. त्याबरोबर गरमागरम डाळ. मित्रांनो, याचं वैशिष्ट्य असं असतं की याच्यामध्ये तूप आणि जे डाळ आहे ही भरपूर, म्हणजे जसं आपण भाकरी चुरून खातो ना घरामध्ये, तशा पद्धतीची ही एक तूप ह्याच्यामध्ये भरपूर तूप जे आहे हे वापरलं जातं.
चम्मच चम्मच
हे गट्ट्याची सब्जी, आणि चुरमा, ज्यासाठी यांची डिश प्रसिद्ध आहे दाल बाटी. आणि ही संपूर्ण डिश जी आहे आपण बघितली संपूर्ण त्याच्या पद्धतीची, राजस्थानी पद्धतीची कशी आहे, आता आपण ती टेस्ट करूयात. आणि हा पापड, खिचा पापड. सगळ्यात आधी आपण घेऊयात दाल बाटी. हम्म वरण, त्याच्यावर भरपूर तूप, मजा आली. राजस्थानी फूड खाण्याची एक वेगळा फ्लेवर टेस्ट करायची आहे, मस्त संधी. आणि त्याच्याबरोबर आहे गट्टे की सब्जी, ही पण त्यांचे राजस्थानी एक डिश आहे. स्वीटमध्ये चुरमा. व्हेजमध्ये इथं जर तुम्ही आलात आणि व्हेज थाळी खायची असेल तर यांच्याकडं dalbhatti थाळी, स्पेशल dalbhatti थाळी अवेलेबल आहे, ते तुम्ही टेस्ट करू शकता. हम्म. मित्रांनो, ही आहे राजपुताना चिकन थाली, जंगली थाळी आणि ही आहे जयपूर थाळी. या सगळ्या थाळ्यांमध्ये याच्यामध्ये सगळे फ्लेवर जे आहे त्या थाळीमध्ये, राजपूत थाळीमध्ये आहे, त्यातल्या आता आपण टेस्ट करूयात कशा कशामध्ये काय काय आहे ते.
जंगली चिकन.
हे आहे जंगली चिकन. हम्म. हे आहे जयपुरी चिकन. हम्म. मसाला सगळ्यांचा वेगवेगळा आहे, त्यामुळे टेस्टसुद्धा मस्त आहे. ऑथेंटिक राजस्थानी मसाले वापरून तयार केलेले आहे. आणि हे आहे जोधपुरी चिकन. हे आहे चिकन शोरबा, चिकन रस्सा, वा, चिकन खिमा. मित्रांनो, राजस्थानचं प्रसिद्ध lalmass मटन जे म्हणतो आपण ते या ठिकाणी आहे आणि ते आपण रोटीबरोबर ट्राय करूयात. फुलका आहे. ही जी बनवण्याची पद्धत आहे किंवा ही जी टेस्ट आहे ही दुसरीकडे कुठेही नाही, जी राजस्थानी मसाल्यांमध्ये किंवा राजस्थानी पद्धतीने तयार केली गेलेली आहे.
हम्म, राईस जो आहे हा आपण ट्राय करणार आहोत आणि हा जो राईस आहे हा राजस्थानी lalmass जे आहे त्याबरोबर ट्राय करूयात. हे आम्ही संपवतो, तोपर्यंत तुम्ही आमचं खादाड बांड्या चॅनल जे आहे हे सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माहिती आहे आपण आखाड महिना सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळ्या हॉटेल आणि तिथल्या प्रसिद्ध डिशेस ज्या आहेत या तुम्ही आ-, तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येत आहोत घेऊन येत आहोत. आत्ता हे तुम्हाला राजस्थानी फ्लेवर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. वाकडमधील हॉटेल राजपूताना ऑथेंटिक राजस्थानी पदार्थ खाण्यासाठी तुम्ही इथं येऊ शकता. आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. धन्यवाद.